शहादा शहरातील डोंगरगाव रस्त्यावर शतपावली करणाऱ्या आई व मुलाला भरधाव चारचाकी वाहनाने मागून धडक दिल्याने या अपघातात दोघांचा मृत्यू झाला असून एक जण गंभीर जखमी झाला आहे. त्यांच्यासोबत असणारा श्वानाचाही या अपघातात मृत्यू झाला असून घटनास्थळावरून वाहन चालक फरार झाला आहे. हिट अँड रनची घटना घडली असून मद्यधुंद वाहन चालकाविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत आलेल्या माहितीनुसार रात्री साडेदहा वाजेच्या सुमारास डोंगरगाव रस्त्यावरील संजय पावभाजी समोर कल्पना गजानन वाघ वय पंचेचाळीस व मुलगा आकाश गजानन वाघ वय एकोणीस व भाविक वसईकर राहणार द्वारकाधीश नगर शहादा व त्यांच्यासोबत असलेला पाळलेला श्वान हे जेवण केल्यानंतर शतपावली करण्यासाठी घराबाहेर पडले होते. यावेळी शतपावली करीत असताना पांढऱ्या रंगाची फॉर्च्युनर कार क्रमांक एम एच पंधरा जे ए पन्नास पंचावन्न वरील मद्यधुंद चालकाने भरधाव वेगाने वाहन चालवून कल्पना वाघ, आकाश वाघ, भाविक वसईकर व श्वान यांना मागून जोरदार धडक दिली.